नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? बघा मित्रांनो, कुठं आलो आम्ही आणि हे काय आहे पाहिलं का तुम्ही आयुष्यात? याले म्हणते मोह मित्रांनो. हे बघा, ह्या मोहाच्या झाडापाशी आम्ही आलो आणि हे बघा, काही थोडेसे मोह पुन्हा येचायचे आहे. आणि मित्रांनो, हे मोह एवढे फायदेशीर आहे, आम्ही लहानपणापासून याले उकळून खात आलो आहे मित्रांनो. आता आम्ही याले घरी नेतो, उकळून खातो आणि पुन्हा अशा काही वस्तू बनते मित्रांनो, पाण्या पावसामध्ये खाता येते हे मोह भाजून आपल्याला. आणि वेगवेगळ्या वस्तू बनते, पुरणपोळी बनते, पानोऱ्या बनते, अशा वेगवेगळ्या वस्तू याच्या बनते मित्रांनो. तर आता हे आम्ही लागलो आता येचाले. तर व्हिडिओसुद्धा काढले आमचे, असे तसे लई काढले व्हिडिओ आमचे. आता आमचे चालू आहे आता येचणं. आता हे बघा, हे असे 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 मोह येतात एक एक. मित्रांनो, साखरेपेक्षाही गोड असे हे फुलं आहे मित्रांनो. याले फळ नाही म्हणत, हे फुलं आहे, मोहाच्या झाडाचे फुलं म्हणते याले. आणि सर्वसाधारणपणे ज्याले सवय नाही तो जास्त फुलं खाऊ शकत नाही, पाच सहा फुलापेक्षा जास्त फुलं खाऊ शकत नाही. खाल्ले त्यानं तर त्याले गुंगी येते मित्रांनो. एवढे हे फुलं पॉवरफुल आहे. याचे तसे लई फायदे आहे. खोकला जाण्यासाठी असो, वाजीकरणासाठी असो, शक्तिवर्धक आहे याचे फुलं. मुळव्याधवर असो, पोट साफ करण्यासाठी असो, 100पेक्षाही जास्त याचे फायदे आहे मित्रांनो. असे हे मोह आज आहे आमचे. आता मस्त आमचं येचणं चालू आहे आमचं. न काका म्हणते तू?
कोण कोण खाल्ले तर सांगा भावा बहिणीनो. असे मोह कोण कोण खात आले तर आजपर्यंत? आता आम्ही तर नेहमीच खातो.
मला सवय आहे.
खूपच आवडते.
भयानक गोड आहे. आम्हाला सवय आहे, आम्ही खातो. नाही तर हे नवीन माणूस काही फुलं खाऊ शकत नाही, एकही फुल खाऊ शकत नाही. आणि
आम्हाला तर मस्तच आवडते. ते खातो.
हे वाळल्यानंतर मित्रांनो, खार मनुक्यावानी दिसते. आता हे चांगले वाळायचे आहे, वाळल्यावर दिसते मनुक्यावानी. आणि मनुक्यासारखी याची चव लागते. फायदे तेवढेच, मनुक्यापेक्षा जास्त फायदे आहे याचे. एवढं हे मोहाचं फायदा आहे. बघा, आता येचणं चालू आहे आमचं. तिकून तिकून आलो आम्ही येचत, असं असं आलो येचत. आता इकडे काटानं आम्ही आता या म्हणतो येचणं चालू आहे आता. आता पानं भक्कम आहे पानं, पानं अलग सरू सरू आम्ही येचतो आता मोह.
कसं आहे, आमच्या घरापाशी तिकडल्या घराकडं एक आजी होते, तर ते मोह खात होते नेहमीच लहानपणापासून. तर 110, 120 वर्ष का काहीतरी
नाही, नाही, 108 हो.
हां.
108 वर्ष.
108 वर्ष ते वाचले आबाजी.
जास्त वाचत होते, पण ते पडले होते त्याने, हा, म्हशीनं ढकललं तर कंबर मोडली होती.
म्हशीनं हो.
म्हणून ते गेले आता. 10-11 महिने राहिले अंथरुणावर पडून. पण एवढे स्ट्रॉंग होते मग मित्रांनो, मग भयानक स्ट्रॉंग, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम भक्कम आहे.
ते आबाजी नेहमीच सांगत होते, आम्ही नुसते आमच्या काळामध्ये जे अन्न नव्हतं भेटत म्हणे, तर नुसते मोह खाऊन राहत होतो म्हणे आम्ही म्हणे. तर एवढी त्याची स्ट्रॉंग तब्येत होती का काही पुसाचं काम नाही. म्हातारे झाले तरी वावरात जाऊन कामं करे.
कोणतंही काम करे. आता हे वाळलं खाता ना, मनुक्यासारखं लागताय.
मोहामध्ये एवढी शक्ती.
मनुकास वाळलं खाता होतं. बोलले साधारण वेगळे लागते, पण वाळले खाल्ल्यावर मनुक्यासारखं लागते.
असं आहे. आमच्या गावाकडे आता खातेच मोह म्हणलं तर. ज्याच्या ज्याच्या रानामध्ये झाडं आहे ना, त्याने ते यसतेच मोह.
मित्रांनो, हे मोह खाल्ले ना आपण, म्हणजे हे मोह आपण नेहमी नेहमी खाल्ले ना, आपलं शरीर यानं गोरं गोरं होते. कारण तर पहिल्या काळात लोक खाय ना, रोजचे खाय. आता भेटते, जे अन्न भेटते, त्यामुळे जास्त रोजचे खात नाही. तर 12 महिने हे कंटिन्यू मोह खाल्ले ना आपण, पहा, तुमचे शरीर भयानक गोरं होते. लय लोकांचं असं म्हणणं आहे, जुन्या पुराण्या लोकांचं म्हणणं आहे, असं होते, होय म्हणे पहिलं. आता आपण काही रोजचे काही हे खात नाही, अन्न भेटते त्यामुळे, पण असं म्हणणं आहे लोकांचं. एक वेळा तरी खाल्ले ना मोह, खाल्ले पाहिजे प्रत्येकाने, हे फुलं खाल्लेच पाहिजे आयुष्यामध्ये. एवढे भयानक फायदे मिळते मित्रांनो. कमीत कमी एक महिना आपण मोह खाल्ले ना, हे मग भयानकच फायदे मिळते आपल्याला.
कसं आहे, आमच्या गावाकडे जंगल आहे ना, आम्ही लहानपणापासून मोह येचाले जावंच, सकाळी उठलं का चाललं बायासोबत मोह येचाले, असं करू आम्ही.
आता म्हणजे सवय तर काही वाटत नाही खाले कच्चे.
आम्ही येचून आणो, मस्त उकडून खाव. तर अजून मी उकडणार आहो मोह.
आणि आमचं कुटुंब विलोक्स या चॅनलवर मोह उकडण्याचा व्हिडिओ येणार आहे, जाऊन पाहू शकता तुम्ही. बघा, बघा, मोह जास्त येतं कसं जंगलावानी आहे पहा. पाहून घ्या, हे असं असं जंगलावानी कसं वातावरण पहा आता तुम्ही.
झाडं झुडपं आहे मस्त.
झाडं झुडपं आहे मस्त. तिकडं आमचं वावर आहे आमचं तिकडं. आता आमच्या बकऱ्या तिकडे आहे, गेल्या आत्ताच तिकडे आमच्या आलत्या बकऱ्या, आमच्या बापून आणल्या होत्या, आहे तिकडं आता. येतो आता मित्रांनो.
ह्या मोह आमच्याच रानात आहे. आमच्याच रानात.
मस्त मजा येते मित्रांनो हे मोह खाले. तुम्ही अशी मजा केली का? असे तुम्ही मोह खाल्ले का? सांगा.
येसतो आता मित्रांनो, हे मोह आता हे असे अशी आता येसतो आता. असे असे येचून घ्यायचे असे मोह आता असे असं असं. हे बघा, हे असे असे येसतो आता मी मोह. कसं वाटते सांगा व्हिडिओ आमचा. व्हिडिओ कसा वाटला आमचा? जे कोणी नवीन असाल त्यांनी
भावा बहिणीने नक्कीच कमेंट करून सांगा आमचा कसा वाटला व्हिडिओ तर.
तुम्ही खाल्ले का मोह?
तुम्ही खाल्ले का सांगा जर.
आणि
कोण कोण खाल्ले
तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ आवडते सर्व काही सांगा.
ते सांगा जर.
आणि मित्रांनो, आमचं कुटुंब विलोक्स हे आमचं लोकप्रिय चॅनल आहे, त्यालेसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या खाली लिंक देतो, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करत जावा, कमेंट करा, तर आम्हाला बरं वाटते थोडंसं आम्हाला. आता येसतो आता मी मस्तपैकी मोह आता. हे बघा, हे असं आता असे हातामध्ये येचत जायचे, असे टोपलीमध्ये टाकत जायचे. आता असे असे गचाडं राहते ना, त्यामुळे आता पद्धतशीर येता लागते. या गचाड्यामध्ये काही धरून राहते मित्रांनो, सापं मापं काही धरून राहते. आता सापाकडं पाल जमते का आता सांगा. आता पोटासाठी म्हणलं तर पाल नाही जमत सापाकडं. पाहायचं म्हणलं तर काही फायदाच नाही मग, आता पोटच जगत नाही मग आता. असं होते आधार जीवनामध्ये. अन्नच आहे एक शेवटी हे. तब्येतीला चांगलं राहते. महागडे वस्तू घेतो मला भेटते का आपल्या फुकटामध्ये? हे आपलं कसं आहे, वावरामध्ये फुकटामध्ये भेटत आहे.
हे अन्नच आहे मित्रांनो, पहिल्याच्या लोकांचं, कारण सगळं जुने पुराणे लोक खात होते. अजूनही आमच्या गावाकडे तर अजूनही खाते मग, अजूनही असते.
मग? आमच्या गावाला खाते म्हणा, मग पाण्या पावसाचे होते ते मस्त खाते.
पट्टी अजूनही खाते. मस्त जंगल आहे तालुकाचं.
फक्त जास्त नाही खात, पण खाते.
खाते.
शक्तिवर्धक आहे. वेगवेगळ्या वस्तू बनवून खाते. पुरणपोळ्या बनवते, पानोऱ्या बनवते, पण का का बनवते का?
जुने पुराणे जुने लोक आहे, ते तर खातेच नक्की.
आरोग्याचे लई फायदे आहे त्याचे. आमचं एक चॅनल आहे मित्रांनो, चॅनलचं नाव काय? मी नाव बदलवलं वाटते, नवीन नाव नाही आठवत. मी आता कामही करत नाही त्याच्यावर जास्त. 27 का 28 लाख लोकांनी व्हिडिओ पाहिला. तर मी इथं स्क्रीनवर त्याचं नाव लिहितो चॅनलचं, जमलं तर, नाही तर खाली लिंकसुद्धा देऊ शकतो मी, तो जाऊन पाहू शकता तुम्ही. तुम्हाला पाहायचं असेल तर मोहाचे फायदे अत्यंत फायदेशीर हे मोह आहे, पाहू शकता तुम्ही.
का सांगितलं तिथे चॅनल?
बघा मित्रांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.